झाली का बारावी? किती मिळाले? कमी आहे का जास्त आहे? बारावीमध्ये मला फक्त फिफ्टी नाईन पर्सेंट होते, सेकंड क्लास. इंजिनिअरिंगपेक्षा better education, future ready courses. नमस्कार मित्रांनो, झाली का बारावी? किती मिळाले? कमी आहे का जास्त आहे? पण मला नाही वाटत तुम्ही याचा विचार केला पाहिजे. तुम्ही आर्टमधून असो, सायन्समधून असो, कॉमर्समधून असो, तुमचे बारावीचे मार्क तुमचं भविष्य अजिबात ठरू शकत नाही. मी एक्झाम्पल आहे, मी रावसाहेब घुगे, बाप कंपनीचा फाउंडर. बारावीमध्ये मला फक्त फिफ्टी नाईन पर्सेंट होते, सेकंड क्लास. तरी पण आज एक कंपनी रन करतोय खूप चांगल्या प्रकारे. त्याच्यामुळे तुम्हाला जर तुमचं भविष्य घडवायचं असेल तर बारावीच्या मार्कांकडे दुर्लक्ष करून पुढचा विचार करा. आणि तुम्ही कुठल्याही स्ट्रीममध्ये असाल आणि जर तुम्हाला आय टीमध्ये करिअर करायचं असेल तर मला असं वाटतं की तुम्ही बाप कंपनीत एकदा अवश्य भेट द्या.